हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय महाशिवरात्री स्पेशल डिश. तर आजची रेसिपी आहे पेंडखजूरचे आणि डिंकाचे लाडू. तर सगळ्यात आधी डिंक तळून घेणार आहोत आपण. तर तूप घेतले मी, तुपामध्ये तळून घेणार आहोत आणि विदाऊट शुगर रेसिपी आहे, तर फुल व्हिडिओ नक्कीच बघा, हेल्दी अशी रेसिपी आहे. तर डिंक टाकून घेतलेला आहे, डिंकाला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, तुपामध्ये तळून घेत आहोत आपण. डिंक व्यवस्थित तळून घेतलं की म्हणजे लाडू कचकच लागणार नाही. डिंक जर व्यवस्थित तळला नाही तर तो चावल्या जात नाही आणि तो मग नीट लागत नाही, कचकच लागतो. तर बघा डिंक एकदम व्यवस्थित फुललेला आहे. गॅस एकदम मीडियम करायचा आहे. सुरुवातीला तूप गरम करून घ्यायचं आहे आणि थोडा थोडा टाकून तळून घ्यायचा आहे. एकदाच जास्त टाकला तर व्यवस्थित तळत नाही आणि गॅस फुल केला तर तो जळतो. त्यासाठी डिंक व्यवस्थित तळून घेणं खूप गरजेचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व डिंक तळून घेतलेला आहे. आणि आता खजूर घेतलेले आहेत, खजूरच्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. तूप परत टाकलं आहे, थोडंसं आधीचं होतं आणि एक चम्मच टाकलेला आहे. तर पावच्या बरोबर खजूर आहेत, तर त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत बघा आणि तुपामध्ये परतून घेतले आणि थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तुपामध्ये टाकल्याच्या नंतर ते मऊ होतात, पण सारण एकसारखं हवं आहे म्हणून मिक्सरला थोडंसं मी बंद चालू करून फिरून घेतले. आणि आता त्याच्यामध्ये डिंक मिक्स करून घ्यायचा आहे. डिंक कमी जास्त घेतला तरी चालेल. आता बघा व्यवस्थित मिक्स झालं की त्याचे लाडू बांधून घेणार आहोत. तर विदाऊट शुगरचे आणि फक्त साहित्य पण कमी, 3 वस्तू आहेत, तूप, डिंक आणि खजूर. त्याच्यामध्ये एकदम पौष्टिक आणि हेल्दी असे लाडू आपले बनवून रेडी झालेले आहेत. कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर एकदम छान असे वळून घेतलेत बघा लाडू. तर रेडी झाले आहेत आपले लाडू. अशाच प्रकारे सर्व लाडू मी बांधून घेतलेले आहेत. आता थोडंसं वरतून आपण डेकोरेशन म्हणून मी देसी कोकोनट घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं फिरून घेऊया, म्हणजे डेकोरेशन छान वाटेल, लाडू एकदम छान दिसेल. तर तुम्ही सुकं खोबरं जरी घेतलं बारीक करून तेही चालेल. तर सर्व लाडू आपले बनवून रेडी झालेले आहेत. तर कशी रेसिपी वाटली तुम्हाला नक्कीच मला सांगा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही सर्व लाडू बनवून रेडी झालेले आहेत आपले. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते, एकदम छान असे लाडू झालेत. तर लगेच बनवायला घ्या आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. बाय बाय आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.